नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. माझं नाव आहे रंजना आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. माझ्या माझे च यूट्यूब चॅनल मी नवीन चालू आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे cute shivraj आणि माझा पहिलाच ब्लॉग आहे. माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मी आज माझ्या मुलांना गार्डनमध्ये घेऊन आलेले आहे. मी राहते वाशी. तर आम्ही काही गार्डन दाखवणार आहे. एक छोटंसं मंदिर आहे छानसा मारुतीचं, ते तुम्हाला दाखवणार आहे. चल चला चला तर आपण बघूया. बाबू चढत आहे वरती घसरगुंडीवरती. असं छोट्या छोट्या घसरगुंड्या आहेत इकडे. रंजू हाय कर. गार्डनच्या बाहेर पडल्यानंतर एक मैदान आहे असं बाजूला, तिथे छान मुलांची स्केटिंग होती, होत होते, खेळत होते मुलं. मैदानाच्या बाहेर पडल्यानंतर कपड्यांची दुकानं होती, खेळण्यांची दुकानं होती. बाबूला माझ्या खूप सायकल आवडलेली, सायकलच म्हणत बोलत होता ते. आणि मग पुढे गेल्यानंतर गजरे, गजऱ्यांची दुकान आहेत, फुलांची, छान छान फुग्यावाले होती मुलगी. तिच्याकडून बाबूला एक फुगा घेतला, तिच्यानंतर ज्यूस प्यायला गेलो. तो मस्त इथे ज्यूस प्यायला. हॅलो मित्रांनो, मी घरी पोचले आहोत. आता हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही मला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. Bye Bye.
bye bye.